जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा कांजुर्ली नंबर 2 गुहागर या शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ यांनी मिशन आपुलकी अंतर्गत अवघ्या 1.5 महिन्यामध्ये शाळेचा कायापालट केला. आदर्श मतदार केंद्र भेटीसाठी रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी ग्रामस्थ व शिक्षक यांचे कौतुक केले. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, निवडणूक आयोगाचे निरीक्षक तसेच प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, गुहागर तालुक्याचे तहसीलदार परीक्षित पाटील, गटविकास अधिकारी प्रमोद केळसकर यांनी सुद्धा या शाळेला भेट दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संदेश सावंत यांनी यथोचित सत्कार केला. अवघ्या 1.5 महिन्यातच शाळा बदलीसाठी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी मेहनत घेऊन 3 ते 3.5 लाखांचा वस्तुरूपाने व रोख स्वरूपात निधी गोळा करून सुमारे 400 ते 500 लोकांनी श्रमदान केले. शासनाचा कोणताही निधी न घेता शाळेचे रूप बदलले ही बाब कौतुकास्पद आहे. सामाजिक बांधिलकी जोपासली आहे असे मान्यवरांनी गौरवोद्गार काढले. सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेले एक आदर्श मतदान केंद्र व शाळा तयार करण्यासाठी तीन वाडीतील ग्रामस्थांनी व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली. ही शाळा बदलत असताना या गावचे सुपुत्र, पनवेल विद्यार्थी वाहक संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग हुमणे यांनी शाळेला आरओचा फिल्टर, 10 चटई, शैक्षणिक साहित्य, खाऊ असा सुमारे 40 हजारांपर्यंत खर्च केला. L&T company Dabhol Guhagar या कंपनीने आपल्या CSR फंडातून चार दरवाजे, संगणक, 75 स्कूल बॅग दिल्या. तसेच या गावचे सुपुत्र व कलर कॉन्ट्रॅक्टर गोमाजी रेवाळे यांनी 12 ब्लँकेट्स APX colour शाळेला भेट दिला. 3S Advisor Private Limited Company Mumbai यांनी 11,000 रुपये रोख स्वरूपात दिले. या शाळेचे माजी आदर्श शिक्षक दशरथ साळवी यांनी 1000 लिटर पाण्याची टाकी व 10,000 रुपये रोख दिले. या शाळेचे माजी विद्यार्थी संजयजी राणे यांनी शाळेच्या गेटसाठी 5,000 दिले. सचिन नेरवरकर यांनी प्लास्टरसाठी 5,000 रुपये दिले. वाडी प्रमुख बाळकृष्ण राणे यांनी रोख 2,000 दिले. अंगणवाडी सेविका माई पवार आणि आश्लेषा मोहिते यांनी 10 बॅग सिमेंट दिले. तसेच मुंबईत असणाऱ्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी सुमारे 40 ते 50 हजार रुपयांचा निधी गोळा करून शाळेला दिला. गावातील तिन्ही वाडीतील सर्व ग्रामस्थांनी शाळेत श्रमदान केले, पण रोख स्वरूपात सुमारे 20,000 रुपयांचा निधी शाळेला गोळा करून दिला. निर्मल ग्रामपंचायत कांजुर्ली यांनी पिण्याच्या पाण्याच्या पाईपसाठी 6,000 रुपये खर्च केला. असा वस्तुरूप व रोख स्वरूपात खर्च करून वयस्कर, तरुण, महिला मंडळी, पालक यांनी फार मोठी मेहनत घेऊन ही शाळा बदलण्यासाठी प्रयत्न केला. ज्यांना ज्यांना जी जी शक्य होईल ती ती मदत त्यांनी शाळेला केली व जिल्ह्यात इतक्या कमी कालावधीमध्ये शाळा शासनाच्या निधीची वाट न पाहता बदलू शकते याचा आदर्श या गावातून घालून दिला.
या शाळेत काम करणारे शाळेचे कामाधिकारी मुख्याध्यापक संदेश सावंत यांनी लोकांना मार्गदर्शन करून शाळेच्या बदलाची यादी समोर ठेवली व योग्य नियोजन करून तिन्ही वाडीतील वाडी प्रमुख व ग्रामस्थ, पालक यांना विश्वासात घेऊन कामाची जबाबदारी देऊन अवघ्या 1.5 महिन्यात शाळेचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला. या शाळेचा प्लास्टर, शाळेला रंग, शाळेची रंगरंगोटी, किचन शेड शिफ्टिंग, पिण्याच्या पाण्याच्या टाकीसाठी कठडा, शेड, शाळेचे स्वागत गेट, संरक्षण भिंतीची उंची वाढवणे, स्वच्छतागृहामध्ये लाईट पाईप फिटिंग, शाळेचे आदर्श सभागृह, मैदान सपाटीकरण, शाळेचे दरवाजे बदलणे, मैदानात माती भरणे, पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था, शाळेच्या आवारातील विद्युत तार बाजूला करणे, शाळेला सुंदर बागेची निर्मिती करण्याचे नियोजन करणे ही कामे ग्रामस्थ व पालकांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी स्वयंसेवक म्हणून कार्यरत असणाऱ्या सौ श्रावणी अनिकेत पागडे, सावी संदेश सुर्वे, प्रीती दिलीप रेवाळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शाळा व्यवस्थापन समिती, पालक, तिन्ही वाडीतील प्रमुख, सर्व ग्रामस्थ यांनी एकजूट करून शाळा बदलण्याचा विक्रमी प्रयत्न केला. या सर्वांच्या कामाला समाजाला आदर्श ठरत आहे.